श्री स्वामी समर्थ मंडळी, श्रावण महिना चालू झालेला आहे आणि हा महिना हिंदू धर्मशास्त्रात खूपच पवित्र मानलेला आहे. या महिन्यात भगवान शंकरांना अगदी तुम्ही सहज प्रसन्न करू शकता. त्यासाठी सर्वच भक्तगण भगवान शंकराचे पूजन अगदी भक्तिभावाने करत असतील. परंतु तुम्ही अगदी अभिषेक जरी केला तरी भगवान शंकर तुमच्यावर प्रसन्न होतात. तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती देखील ते पूर्ण करतात. त्यासाठी योग्य वस्तूचा किंवा योग्य गोष्टीचा अभिषेक तुम्हाला भगवान शंकराच्या पिंडीवर करायचा आहे. तुमच्या कोणत्या समस्येसाठी कोणता अभिषेक करावा तेच आज आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम जर तुम्हाला तुमच्या आरोग्याविषयी काही प्रश्न असतील किंवा घरामध्ये एखादा आजारपण असं असेल की ते जाण्याचं नावच घेत नसेल, तुम्ही अगदी दवाखाना करून किंवा अगदी विलाज करून डॉक्टरांचा सल्ला घेऊन थकलेले असाल तर तुम्ही उसाच्या रसाचा अभिषेक शिवपिंडीवर करायचा आहे आणि ह्या महिन्यातच तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही कोणत्या तिथीला करावा? तुम्ही एखाद्या सोमवारी किंवा शिवरात्रीच्या दिवशी हा अभिषेक करू शकता. मासिक शिवरात्रीच्या दिवशी हा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. श्रावण महिना तर अगदी पूर्णच पवित्र आहे. या महिन्यात कोणत्याही वारी तुम्ही हा अभिषेक करू शकता. उसाच्या रसाचा अभिषेक भगवान शंकराच्या पिंडीवर एखाद्या जागृत शिवमंदिरात करू शकता. ब्राह्मणाच्या हातानेच तुम्हाला हा अभिषेक करायचा आहे किंवा घरी देखील तुमच्याकडे शिवपिंडी असेल तर तिथे देखील तुम्ही अभिषेक करू शकता. परंतु घरी देखील तुम्ही हा अभिषेक ब्राह्मणाच्या हातानेच करावा. जमत नसेल तर तुमच्या घरच्या घरी तुम्ही तुमच्या हाताने देखील करू शकता. आता हा अभिषेक करताना कोणते सेवा घ्याव्या, कोणता मंत्र बोलावा, कोणते स्तोत्र बोलावे ते मी पुढे सांगणारच आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत न. दुसरा अभिषेक म्हणजे अत्तराच्या पाण्याचा अभिषेक. आता तुम्हाला याच्यासाठी केवड्याचे किंवा चंदनाचे अत्तर वापरायचे आहे व हे पाण्यामध्ये मिश्र करून त्या पाण्याचा अभिषेक तुम्हाला शिवपिंडीवर करायचा आहे. अभिषेक तुम्ही घरीही करू शकता किंवा एखाद्या शिवालयात जाऊनही करू शकता. तिथे केला तर खूपच छान, कारण मंदिरात जागृत स्थान असतं. तिथे जर तुम्ही ब्राह्मणाच्या हाताने शक्य असेल तर अभिषेक करा किंवा शक्य नसेल तर तुम्ही जाऊन एखाद्या मंदिरात तुमच्या हाताने अभिषेक केला तरीही चालतं किंवा जाणं शक्य नसेल तर घरी देखील केला तरी काहीच हरकत नाही. हा अभिषेक तुम्ही एखाद्या सोमवारी किंवा शिवरात्रीला करू शकता. हा महिना तर अत्यंत पवित्र आहे भगवान शंकराच्या सेवेसाठी. तर ह्या महिन्यात तुम्ही कोणत्याही एका वारी हा अभिषेक करू शकता. आता तुम्हा हा अभिषेक का करावा, तर तुमची कोणतीही एखादी मोठी समस्या असेल, अडचण असेल व जीवनातील किती संकट असतील ते सुटत नसेल तर हा अभिषेक तुम्ही करायचा आहे. आता तुम्हाला वाटेल एवढी छोटी सेवा केली तर मा मला माझ्या मोठ्या एवढ्या संकटातून, एवढ्या अडचणातून मार्ग भेटेल का? परंतु भगवान शंकराची अगदी छोटीतली छोटी सेवा करणं खूप गरजेचं असतं. कोणत्याही आपल्या इष्टदेवाची एक सेवा करणं गरजेचं असतं. त्यांच्यासमोर पाच मिनटं बसणं गरजेचं असतं. आपल्या संकटातून, सर्व संकटातून मार्ग ते दाखवतात आपल्याला आणि अगदी सहजतेने दाखवतात. त्याच्यामुळे कोणत्याच सेवेला असं म्हणायचं नाही की ही सेवा मी अगदी सहज करू शकतो व याचे पुण्य मला भेटेल का. तुम्ही सहज जरी केलेली सेवा असेल तर त्याचं तेवढंच फळ तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे कोणतीही सेवा अगदी भक्तिभावाने करा. अभिषेक अगदी भक्तिभावाने करायचा आहे, पूर्ण विश्वास ठेवायचा आहे माझ्या समस्यातून मला मार्ग मिळणार आहे म्हणून. मगच तर भगवान शंकर तुमच्या विश्वासाने तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व समस्यातून मार्ग तुम्हाला दाखवतील. तिसरा अभिषेक आहे चंदन मिश्रित पाण्याचा अभिषेक. तुम्हाला चंदन पाण्यामध्ये टाकून हा अभिषेक भगवान शंकराच्या पिंडीवर करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी देखील करू शकता किंवा भगवान शंकराची सेवा म्हणून देखील हा अभिषेक तुम्ही करू शकता. आणि तुमच्यावर एखादं संकट असेल, गंडांतर असेल, खूपच मोठं संकट असेल तर तुम्ही हा अभिषेक करू शकता. अडचणीसाठी देखील हा अभिषेक तुम्ही करू शकता. चौथा अभिषेक म्हणजे पंचामृताचा अभिषेक. दूध, दही, तूप, मध, साखर हे पाच पदार्थ मिसळून पंचामृत तयार केले जाते. या पंचामृताने एका शुभ सोमवारी किंवा महिन्याला येणाऱ्या शिवरात्रीला भगवान शंकराच्या पिंडीचं पूजन करून अभिषेक करायचा आहे व शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि शिवपूजन म्हणून हा अभिषेक केला जातो. भगवान शंकराच्या कृपेने जर तुमची इच्छा एखादी पूर्ण झाली तर भगवान शंकराच्या पिंडीवर तुम्हाला साखर मिश्रित पाण्याचा अभिषेक करायचा आहे. याच्यासाठी पाण्यामध्ये साखर मिक्स करायची आहे व त्या पाण्याने तुमची इच्छा पूर्ण झाल्याच्या नंतर भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करायचा आहे. मगच भगवान शंकराच्या पिंडीचं पूजन तुम्हाला करायचं आहे. हा अभिषेक देखील तुम्ही ब्राह्मणाच्या हाताने करू शकता किंवा तुम्ही एखाद्या जागृत मंदिरात जाऊन करू शकता किंवा राहत्या घरी देखील करू शकता, काहीच हरकत नाही. सहावा आणि शेवटचा अभिषेक आहे की तुम्ही कापूर मिश्रित पाण्याचा अभिषेक शिवलिंगावर करायचा आहे. भीमसेनी कापूर तुम्हाला घ्यायचा आहे, तो पाण्यामध्ये टाकून त्या मिश्रित पाण्याचा अभिषेक आपल्याला शिवपिंडीवर सोमवारी करायचा आहे. येत्या श्रावण सोमवारी तुम्ही हा अभिषेक करू शकता. हा अभिषेक देखील तुम्ही ब्राह्मणाच्या हाताने करू शकता किंवा तुम्ही एखाद्या शिवालयात जाऊन करू शकता. हा अभिषेक कशासाठी करावा तर संततीचा तुमचा कोणताही प्रश्न असेल किंवा संततीच्या यशासाठी, शिक्षणात जर संततीला यश मिळत नसेल किंवा संततीचे अन्य प्रश्न तुमच्यासोबत असतील, संतती नीट वागत नसेल किंवा तुम्हाला संतती प्राप्ती होत नसेल, त्यावेळेस तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर हा अभिषेक करायचा आहे. किंवा तुमचे आर्थिक आर्थिक अडचणी तुम्हाला असतील, पैशाच्या संबंधित काही अडचणी असतील तरी हा अभिषेक तुम्ही करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही राहत्या घरी करू शकता.
वरील जे अभिषेक तुम्हाला मी सांगितले ते तुम्हाला सोमवारी किंवा शिवरात्रीला करायचं आहे किंवा हे अभिषेक तुम्ही सोम, भोम किंवा शनी प्रदोषाच्या दिवशी देखील कर करू शकता. श्रावण महिन्यात तुम्ही रोज जरी हा अभिषेक केला, यातील एक जरी अभिषेक तुम्ही रोज केला तरीही चालतं. आपल्याला जर वेळेचा अभाव असेल तर सोमवारी करा किंवा तुमच्याकडे वेळ असेल, शिवमंदिर जवळ असेल किंवा घरच्या घरी तुम्ही हा अभिषेक अभिषेक करत असाल तर घरच्या घरी तुम्ही शिवपिंडीवर हा अभिषेक रोज करू शकता. अगदी सोप्या गोष्टी आहेत आणि त्या सहज आपल्याकडे उपलब्ध होत्यात. आता हा अभिषेक ज करताना तुम्हाला शिवसहस्रनामावली किंवा शिवाचा कोणताही जागृत मंत्र जो तुम्ही नित्य पठण करता, जो तुम्हाला बोलायला सोपा जातो, तो तुम्हाला विशिष्ट संख्येमध्ये बोलायचा आहे. एकशे आठ किंवा एक हजार आठ या संख्येमध्ये तुम्हाला पठण करायचं आहे आणि नंतरच तुम्ही हा मंत्र पठण करता करता अभिषेक तुम्हाला करायचा आहे. नंतर तुम्हाला शिवकवच बोलायचं आहे आणि अन्य स्तोत्र जे तुम्हाला आवडणारं एखादं स्तोत्र आहे तुम्ही शिवकवच बोलू शकता किंवा जे तुम्हाला आवडतं स्तोत्र आहे, जे तुम्हाला पाठ आहे किंवा जे तुम्ही सहज अगदी वाचू शकता ते स्तोत्र तुम्हाला अभिषेक करताना बोलायचं आहे आणि उच्चार तुम्हाला या स्तोत्राचा स्पष्ट करायचा आहे. आवाज तुम्ही मध्यम ठेवू शकता किंवा अगदी हळू आवाजात देखील भगवान शंकराचे स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. आणि अभिषेक करताना अगदी भक्तिभावाने व पूर्ण विश्वास भगवान शंकरावर ठेवून या श्रावण महिन्यात नक्की यातील एक तरी अभिषेक तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवर करून पहा. हे सर्व अभिषेक तुम्ही एका दिवशी करू शकत नाही, हे तुम्ही वेगवेगळ्या वारी किंवा सोमवार, ह्या सोमवारी एक अभिषेक, दुसऱ्या सोमवारी दुसरा, शिवरात्रीला एक, प्रदोषाच्या दिवशी एक, असे सगळे अभिषेक तुम्ही करू शकता. परंतु एका दिवशी एकच अभिषेक करावा, तो अगदी भक्तिभावाने करावा व भगवान शंकराचे नामस्मरण देखील करावे. मंदिरात जाणे शक्य असेल तर मंदिरातच हे अभिषेक करा, कारण मंदिरात प्राणप्रतिष्ठा झालेली शिवपिंडी असते. घरी जर तुम्हाला करायची इच्छा असेल, मंदिरात जाणे शक्य नसेल तर मग घरी देखील तुम्ही करू शकता. आरती नक्की करा आणि भगवान शंकराला एखाद्या फळाचा, खडीसाखरेचा किंवा गूळ खोबऱ्याचा नैवेद्य नक्की दाखवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.